गोविंद गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव. श्रीमद्भगवद्गीता या महान ग्रंथाचे मराठी अर्थासह मी वाचन करीत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या अध्यायातील सहावा श्लोक मी वाचन करणार आहे. तर ऐका मग. न चेदत विद्मं कतरन्नो गरियो यद्वा जयेम यदि वा नो जयेयु यानेव हत्वा न जिजीविषामस्ते अवस्थिता प्रमुखे धार्तराष्ट्रः. सहावा श्लोक आहे हा. या सहाव्या श्लोकाचा अर्थ असा आहे की आम्ही हेही जाणत नाही की आम्हा लोकांसाठी युद्ध करणे आणि न करणे या दोन्हीपैकी कोणते अत्यंत श्रेष्ठ आहे, अथवा आम्ही त्यांना जिंकू किंवा ते आम्हाला जिंकतील. या ठिकाणी अर्जुन असे म्हणतात, ज्यांना मारून आम्ही जिवंतही राहू इच्छित नाही तेच धृतराष्ट्राचे संबंधी आमच्यासमोर उभे आहेत. आपल्या कर्तव्याचा निर्णय करण्यात आपणाला असमर्थ समजून आता अर्जुन व्याकुळतेने भगवंताला प्रार्थना करीत आहेत. त्यापुढील श्लोकामध्ये भगवंताला ते प्रार्थना करीत आहेत. कार्पण्यदोषोपहत स्वभावा पृच्छामि त्वां धर्मसम्मूढचेता यच्छ्रेयसा निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यते अहं शाधि मां त्वां प्रपन्नम. दुसऱ्या अध्यायातील हा सातवा श्लोक आहे. या सातव्या श्लोकाचा अर्थ पुढील प्रमाणे आहे. भीतीच्या दोषाने उपरत झालेल्या स्वभावाचा आणि धर्माच्या विषयात मोहित अंतःकरणयुक्त मी आपणाला विचारतो की जी निश्चित कल्याण करणारी असेल ती गोष्ट मला सांगा. श्रीकृष्ण परमात्माला अर्जुन हे असे म्हणतात, मी आपला शिष्य आहे आणि आपणाला शरण आलेल्या मला आपण उपदेश करावा. त्यापुढील आठवा श्लोक हा याप्रमाणे आहे. नहि प्रपश्यामि मम अपनुद्यात यच्छलोकम् उच्छोषणं मम इंद्रियाणाम् अवाप्य भूमौ असपत्नं समृद्धं राज्यं सुराणामपि च आधिपत्यम्. दुसऱ्या अध्यायातील हा आठवा श्लोक आहे.
या आठव्या श्लोकाचा अर्थ असा, कारण पृथ्वीवरील धनधान्य संपन्न आणि निष्कंटक राज्य तसेच स्वर्गातील देवतांचे आधिपत्य मिळाले तरीही इंद्रियांना सुखविणारा माझा जो शोक आहे तो दूर होईल असे मला दिसत नाही. अर्जुन म्हणतात, मी विजय इच्छित नाही किंवा राज्यही इच्छित नाही. त्या राज्याचा मला काय उपयोग, त्या भोगाचे काय सुख आणि त्या जगण्यात काय अर्थ, ज्यामुळे सर्वजण मृत्यूला सामोरे जातील. प्राकृतिक पदार्थ मिळाले तरीही माझा शोक दूर होईल असे मला वाटत नाही. असे म्हटल्यावर अर्जुनाने काय केले याचे वर्णन पुढील श्लोकात करतात. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढेच. पुढील श्लोक यानंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.